श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. महाशिवरात्रि विशेष कथा. या दिवशी असे काय घडले की शिवाला हा दिवस प्रिय झाला, जाणून घेऊया या विषयीची कथा. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मांडात काही विशेष महत्त्वाच्या घटना एकाच दिवशी घडल्या आहेत, त्यामुळे या दिवसाला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे. त्या महत्त्वाच्या घटनांच्या कथा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शिवाला सर्वात जास्त प्रिय असलेला हा दिवस म्हणजे महाशिवरात्रि. तसे पाहायला गेले तर या वर्षात बारा शिवरात्री असतात, पण फाल्गुन कृष्ण पक्ष चतुर्थीच्या दिवशी येणारी शिवरात्री ही महाशिवरात्रि म्हणून साजरी केली जाते. या दिवशी चंद्रदेव शापातून मुक्त झाले. मार्कंडेय ऋषींनी आपल्या महा जगाला महामृत्युंजय मंत्र दिला. सोमनाथ तीर्थाची स्थापना, महादेव शाप मुक्त झाले. चंद्राला महादेवाने अभयदान दिले. या सर्व घटना एकाच दिवशी घडल्या. तो दिवस म्हणजे महाशिवरात्रि. काय आहे या सर्व घटनामागची कथा ते आपण पाहूयात. प्रजापती दक्षला कन्या होत्या. त्यातील दोन कन्या रेवती आणि रोहिणी यांचा विवाह चंद्रासोबत झाला होता आणि एक कन्या सती, जिचा पुढे जाऊन महादेवाशी विवाह झाला. चंद्रदेवाने प्रजापती दक्ष याच्या दोन्ही मुलींशी लग्न केले होते, पण चंद्र फक्त एकाच पत्नीवर प्रेम करत होता. रेवतीला पत्नीचा दर्जा देत नाही. ही गोष्ट जेव्हा दक्षला माहीत झाले तेव्हा प्रजापती दक्षने चंद्राला या कृत्याची शिक्षा म्हणून क्षय होण्याचा शाप दिला. चंद्रदेवाला शाप देताच चंद्रदेव मूर्छित होऊन पडले. शापामुळे चंद्रदेवाचे शरीर हळूहळू नष्ट होऊ लागले होते. चंद्राचे जीव वाचवणे फक्त महादेवाच्याच हातात होते. चंद्राला क्षय होण्याचा शाप दिला हे कळल्यावर शिव अतिशय क्रोधित झाले होते. महादेवांना शांत फक्त ब्रह्मा आणि विष्णू हेच करू शकत होते. त्यासाठी ब्रह्मदेवाने आणि विष्णुदेवाने महादेवाची पूजा करणे गरजेचे होते. पण दक्षाने महादेवांना पण शाप देऊन पूजेतून बहिष्कृत केले होते. महादेवांना शापमुक्त करण्यासाठी ब्रह्मदेवाने आणि विष्णुदेवाने सतीची शिवलिंग हातामध्ये घेऊन पूजन केले. त्यामुळे महादेव शापमुक्त झाले व त्यांचा क्रोध पण शांत झाला. महादेव शापमुक्त झाले तो दिवस फाल्गुन कृष्ण पक्ष चतुर्थी म्हणजेच महाशिवरात्रीचा दिवस होता.
इकडे नारद मुनींनी सतीला सांगितले की चंद्रदेवाला अकाली मृत्यूपासून वाचवायचे असेल तर मार्कंडेय ऋषींकडून महामृत्युंजय मंत्र घेऊन त्याचे पठण केल्यास चंद्रदेवाला अकाली मृत्यूपासून वाचवता येईल. पण मार्कंडेय ऋषींनी महामृत्युंजय मंत्र सार्वजनिक केला नव्हता. मार्कंडेय मुशी ऋषींनी त्यांचा अकाली मृत्यू टाळण्यासाठी हा मंत्र त्यांनी तयार केले होता. महादेवाने त्यांच्या तपश्चर्यावर प्रसन्न होऊन त्यांच्या मंत्राला महामृत्युंजय मंत्र म्हणून मान्यता दिली होती व वरदान देखील दिले होते की जो भक्त महामृत्युंजय मंत्राचे नियमित पठण करेल त्याचे अकाली मृत्यूपासून रक्षण होईल. महामृत्युंजय मंत्राला मान्यता मिळाली होती तो दिवस पण महाशिवरात्रीचाच होता. सतीने मार्कंडेय ऋषींकडे महामृत्युंजय मंत्र मागितला असता चंद्रदेवाचे प्राण वाचवण्यासाठी मार्कंडेय ऋषींनी महामृत्युंजय मंत्र सार्वजनिक केला. तो दिवस महाशिवरात्रीचाच दिवस होता. महामृत्युंजय मंत्राच्या प्रभावाने चंद्राचा अकाली मृत्यू टळला. महादेवाने चंद्रदेवाला दर्शन देऊन चंद्राला त्याच्या कृत्याबद्दल समज दिली आणि चंद्राची चूक ही क्षमेयोग्य नाही, त्याला शिक्षाही भोगावी लागेल. दक्षाचा शाप स संपुष्ट नष्ट न करता त्याच्या शापाची तीव्रता कमी होण्यासाठी महादेवाचे चंद्राचा आपल्या मस्तकावर धारण केले. चंद्राचा शाप ही सृष्टी असेपर्यंत तसाच राहणार. दर महिन्याच्या पंधरा दिवस चंद्र क्षय होत जाणार आणि पुन्हा पंधरा दिवसात पूर्ण पुस्ताव येणार आहे असे महादेवाने सांगितले. अव अमावस्या व पौर्णिमा हा चंद्रदेवाला दिलेला शाप अजूनही आहे. चंद्राचा जीव वाचला व महादेवाने त्याला आपल्या मस्तकावर धारण केले. तो दिवस पण महाशिवरात्रीचाच होता. ज्या ठिकाणी चंद्र ठेवला ते ज्या ठिकाणी चंद्रदेवाला जीवदान मिळाले त्या स्थळी सोमनाथ तीर्थाची स्थापना झाली. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. सोमनाथ तीर्थाच्या दर्शनाने सर्व बाधा व दोषांचे निवारण होते. महादेवाने महाशिवरात्रीला काही विशेष आशीर्वाद प्राप्त आहेत. त्यामुळे महाशिवरात्रीचे व्रत जे पुरुष करतील त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. ज्या लग्न झालेल्या स्त्रिया हे व्रत करतील त्यांचे सौभाग्य अबाधित राहील. ज्या का कन्यांचा विवाह विवाह झाला नाही त्यांना या व्रताचे मनाजोगता पती मिळेल. असे अनेक आशीर्वाद महाशिवरात्रीला महादेवाने दिले आहे. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या सर्व भक्तांच्या इच्छा महादेव पूर्ण करतात.
महारात्र महाशिवरात्रीच्या या विशेष कथेसह तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.